आषाढी वारी 2025 या वर्षीची आणि या ठिकाणी साक्षात पांडुरंग आज माऊलींच्या पालखी प्रस्थान सोहळ्यापासून आज आषाढी वारी करणार आहेत. आणि हे एक युनिक आहे विशेष म्हणजे म्हणजे एखाद्या लहान बालकाला ज्याप्रमाणे आपण वारीला घेऊन जातो त्या पद्धतीने आज हे माऊली या ठिकाणी या लेकरवाळ्या अशा या विठ्ठलाला आज घेऊन चालले ते. आणि ज्या पद्धतीने आपण सकाळची आंघोळ, सकाळचं जेवण वगैरे नाश्ता, त्या पद्धतीने या विठ्ठलाची पण त्याच पद्धतीने सेवा केली जाते. ते खरंच एक जबरदस्त असं आहे. आणि याच्यातूनच आपल्याला लक्षात येईल की आपली संस्कृती किती उच्च दर्जाची आहे आणि संस्कृती टिकवण्याचं काम या ठिकाणी हे करतायत. खरंच एक भारी गोष्ट आहे. हे बघा किती छोटे छोटे जीव या ठिकाणी पाया पडतायत त्यांच्या. खरंच खूप भारी आहे हा सोहळा. त्यांचं पालखी प्रस्थान सोहळा आहे आणि पंढरीचं विठू माऊली या ठिकाणी आज माऊलींना भेटण्यासाठी आलाय. खरंच हा सोहळा खूप भारी होणार आहे मित्रांनो. बघा किती सुंदर असे रूप साजरं आज या माऊलींच्या या हातामध्ये दिसतंय. खरंच या ठिकाणी एक माऊली मला या ठिकाणी मिळले जे पंढरपूरचे पांडुरंगाला घेऊन आज माऊली पालखी प्रस्थान सोहळ्यामध्ये मला दिसत आहे. तर विशेष म्हणजे आज त्यांच्याकडून काहीतरी मला युनिक कळलंय, तर तुम्ही पण समजून घ्या की काय विषय आहे.
रामकृष्ण हरी.
हा बोला.
ची नित्यप्रमाणे सोहळा दरवर्षी प्रमाणे त्यांची परंपरानुसार ते पांडुरंगाला घेऊन येत असतात.
ओके, हा दरवर्षी.
दरवर्षी आळंदी ते आळंदी
सकाळी आम्ही आलो आणि मीरा स्नान घेतलं, इंद्रायणीचं स्नान घेतलं,
आळंदी
इंद्रायणीचं स्थान सकाळी मॉर्निंगला घेतलं.
मग नगर प्रदक्षिणा केली.
हा, प्रदक्षिणा घेतली.
त्याच्यानंतर आम्ही आता पालखी सोहळ्यासाठी चाललेलो आहे.
ओके, पालखी सोहळ्याला निघाले. म्हणजे दरवर्षीची किती वर्षापासूनची परंपरा आहे आपली?
माझे आजोबा करायचे,
म्हणजे ओके, पूर्वजांपासूनची ही पिढी जात परंपरा.
माझ्या वडिलांनी कधी केलं नाही.
ओके, म्हणून आज नातू करतोय आवडीने. नाही, खूप चांगलं आहे आणि हे जपायला पाहिजे खरी संस्कृती. आणि तुमचं हे रूप बघून पण खरं भारी वाटते. एक माऊली तुम्ही स्वतः सुद्धा म्हणजे एक माऊलींच्या लुकमध्ये भारी वाटते. जर माऊली नाही, माऊली जर तुमच्यावर वळायचं असते ना, असे दिसले असते तर एकदम भारी वाटते खरंच. आणि तुमच्या हातामध्ये तो विठू माऊली पण आहे ना, शोभून दिसतोय. विशेष म्हणजे खरं एक मस्त, ते म्हणतात ना सावळं रूप सुंदर, तसं भारी आहे. म्हणजे तुम्ही म्हणजे जर तुम्ही बोलताय की तुमच्या वडिलांनी ही परंपरा पुढे चालू नव्हती ठेवली, तर मग तुम्हाला इन्स्पिरेशन कोणामुळे मिळालं?
माझे मित्र यश, त्यांनी भरपूर इन्फॉर्मेशन सांगितली मला की कशी असते वारी, कसं कुठून काय करायचं असतं.
ओके ओके ओके, म्हणजे पूर्णतः इन्फॉर्मेशन त्या दादांनी दिली आहे तुम्हाला.
आणि
यश यश नाव आहे ना तुमचं. तर तुमचं कसं म्हणजे तुमचं काय वडिलोपार्जित काय आहे का अगोदर तुमचे?
आमची परंपरा हे वारकरी संप्रदाय आहे.
ओके, वारकरी संप्रदायाचे तुम्ही.
नित्य ही वारी आमची तीच पंढरीची, पंढरीची वारी.
ओके, नित्याची वारी दरवर्षी होतीच.
आणि आता तरी ठीक आहे, पण पुण्यावेळेस खूप त्रास देतात. आम्ही लिटरली लपतो असं देवाला घेऊन पुण्याला जाताना इतके लोकांना क्रेज रील बनवा, शेवटी लपवतो देवाला असं आणि पण भरभर चालत जातो.
कुठं? पुण्याला तिथे गेल्यावर का? पर्याय नाही, पर्याय नाही, करावं लागते, म्हणजे ऑप्शन नाही.
मध्ये पंढरीचे पांडुरंग या ठिकाणी आपल्याला भेटत आहेत. किती सुंदर असा हा चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हे फक्त वारीमध्येच अनुभवू शकतो मित्रांनो. खरंच हे खूप सुंदर असा हा आळंदीचा पालखी प्रस्थान सोहळा होतोय. इतका प्रचंड असा पाऊस असून पण हे सगळं असं हे आपल्याला अनुभवत येतोय. खरंच ही एक विशेष मानावं लागेल. ही सगळी पांडुरंगाची कृपा आहे मित्रांनो. आणि अशीच सदैव अशीच पुढे अखंड परंपरागत चालू राहण्यासाठीचा हा आपला प्रवास आहे आणि असाच चालू राहणार आहे. बोला जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.